आणि तुमच्या डोक्यामध्ये मुलीच्या बाबतीतल्या संकल्पना आहेत ना, त्या सगळ्या मला आज या भाषणात सांगा. माझं डोक्यात सध्या वादळ आहे, मी तुम्हाला शंभर प्रश्न विचारणारच आहे. आणि याच्या पुढचा प्रश्न असा आहे की ही मुलगी सासरी गेल्यावर पाठवताना तिला कशी पाठवणार आहात संस्कार करून? भारतीय स्त्री संस्कारांनी शोभून दिसते, पण सांगू कुणाला? आज आमची आई बदलली हो, आई बदलली. आणि हे इतकं दुःख आहे ना मला आई बदलल्याचं, तुम्हाला खरं सांगते बाबा, प्रचंड दुःख आहे. पूर्वी माझी आई नऊवारी साडीत होती, छान दिसायची, हातभर बांगड्या होत्या, कपाळाला कुंकू होतं, घट्ट बांधलेला आंबाडा असायचा, लक्ष्मी सारखी सुंदर आई. आज आमची आई सगळी बदलली, पाचवारीत आली. ओके ये बाई, पाचवारी तर नेसतीयस, बरी आहेस, भारतीय आई आहेस. अगं परमेश्वराला प्रत्येक ठिकाणी जाता येत नाही म्हणून त्यांनी निर्माण केली आई. मुलांच्या प्रत्येक हुंकाराचा आवाज असतो आई. घरातल्या प्रत्येक भिंतीचा विश्वास आहे आई. परमेश्वराला प्रश्न विचारला, परमेश्वरा तू फक्त भारतातच का जन्माला येतोस आणि इतर देशांमध्ये तू दूत आणि प्रेषित पाठवतोस का बरं? तेव्हा परमेश्वर म्हणाला, काय करू, आई फक्त भारतातच असते, बाकीच्या ठिकाणी नाही, म्हणून मला इथे जन्म घ्यावा लागतो. ती आई कुठे आहे? पाचवारी साडीत आली. अगं अमृताचे झरे पाझरणारा आणि त्याच्या खाली मातृत्व जोजवणारा हा पदर आहे. याच्या खाली मुलं धारा पिऊन मोठी होतात, संस्कारित होतात. हे मातृत्व सुंदर आहे. शिवबा जन्माला घालणार आहे, विवेकानंद जन्माला घालणार आहे, आणि या पदराचे इतके धिंडवडे, तिरका चौकोनी असा उलटा कमोलिनी, काय नाही. मला याची उत्तरं द्या. तारणकर्तीचा ऐश्वर्याचा पदर आहे बाई, त्याच्या खाली संपूर्ण जगात कुणालाही मिळणार नाही एवढी सुंदर पर्वणी पोटात असते. जपायला नको? धिंडवडे, नुसते धिंडवडे त्या पदराचे. परवा श्यामची आई लिहिणाऱ्या साने गुरुजींशी फार भांडली मी, फार भांडली आहे. साने गुरुजींना मी म्हंटल, गुरुजी पंच्याहत्तर वर्ष झाली तुम्हाला श्यामची आई लिहून, पंच्याहत्तर वर्षात श्यामची आई हरवली? ते म्हणाले खरंच हरवली का? म्हटलं गुरुजी हरवली, फक्त वाचनालयात पुस्तकाच्या रूपात दिसती.
ते म्हणले, श्याम गुरुजी आईच राहिली नाही तर श्याम कुठून राहणार, श्याम पण हरवला. ते म्हणले, अरे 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 फार वाईट झालं. म्हटलं गुरुजी मी प्रत्येक घराचा दार वाजवते वाजवते वाजवते, दार उघडायला श्यामची मम्मीच येते, आई काही येत नाही. आणि नुसती मम्मी येत नाही, मम्मा, मॉम. लंडनच्या टेम्स नदीच्या काठी ब्रिटिशांच्या पोटी जन्माला आलोय आपण सगळे. धिंडवडे त्या संस्कारांचे, त्या संस्कृतीचे, सगळ्याचे. पुढचं कसं टिकायचं, त्या घराला घर पण कसं यायचं आई चांगली नसेल तर? बोललं की मग वाईट. Aparnatai खर खरमरीत बोलतात. अगं बायांनो, आज मुलांवर संस्कार करणारी आई नाही. ठेवा छातीवर हात आणि सांगा, बाळ जन्माला घालताना तुमच्यापैकी किती जणींनी बाळाला सांगितलं, संतांच्या पुण्यभूमी भरतवर्षात एका चांगल्या धर्मात, एका चांगल्या समाजात बाळा तुझा जन्म झालेला आहे, तुला कट्टर धर्माभिमानी व्हायचंय, राष्ट्राभिमानी व्हायचंय, देशाभिमानी व्हायचंय, सांगितलं? ठेवा छातीवर हात आणि सांगा, सांगितलं नाही सांगितलं. फक्त एकच गोष्ट सांगितली, इंजिनियर व्हायचं, डॉक्टर व्हायचं, अमेरिकेला जायचं, तिथंच राहायचं, मला अधनमधनं नेऊन आणायचं, एखादी इम्पोर्टेड साडी पाठवायची, परत आला नाही तरी चालेल, फ्लाईट चुकली आहे उरकून घ्या, आम्ही उरकून घ्यायला तयार आहोत. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी नाही सांगितलं. बिभीषण सांगत होते प्रभू रामचंद्रांना, प्रभू रावणाची चौदा चौकड्यांची लंका तुमची आहे, प्रभू या गादीवर बसा. त्यावेळेला रामचंद्र म्हणाले, नाही रे, माझी अयोध्या मला बोलवतीये, ती माती माझी आहे, ती भूमी माझी आहे. आज कुणीच शिकवत नाही. पैसा पैसा पैसा, रुपया मिळवणारी यंत्र बनवली आईने. आज आमची आई बिनधास्तपणे त्या पाचवारीतनं चुडीदारवर आली. बाई चुडीदार घालतीस, ओढणी घे, हे शिकवू? म्हाताऱ्या म्हाताऱ्या बायका त्या शहरामध्ये ती डगली अडकवतात, ओढण्या पण घेत नाहीत. आणि परत मला येऊन सांगतात आम्हाला मोकळं मोकळं वाटतं. भारतीय आईला मोकळं मोकळं वाटलं तर घरं उद्ध्वस्त होतात. जेव्हा भारतीय आईला मोकळं मोकळं वाटतं तेव्हाच घर उद्ध्वस्त होतं. अक्षरशः सगळं शिकवायचं. आणि आज तर चुडीदारवरनं गाऊनवर आली. काय भाजी आणायला गाऊनवर हिंडतायत बायका, मला नवल वाटतं.
परवा बारावीतल्या मुलांनी मला एक पत्र लिहिलंय, मुद्दाम सांगते. Aparnatai नमस्कार, माझी आई घरामध्ये गाऊन घालते, मला अजिबात आवडत नाही. माझे आजोबा घरात आहेत, माझे काका घरात आहेत, आमच्या घरी येणारी जाणारी माणसं खूप असतात, माझे मित्र घरी येतात, माझे मित्र माझ्या आईची खूप चेष्टा करतात. तुम्ही तिला समजावून सांगायला या की तिने माझ्यासाठी म्हणून घरात गाऊन घालायचा नाही. गेले होते, आठ तास पाया पडले, आठ तास. त्या बाईंना सांगितलं मी, तुमच्या मुलाला आवडत नाहीये तुम्ही गाऊन घातलेला. त्या एकच वाक्य म्हणत होत्या, सासूबाई होत्या तेव्हा माझ्या मनासारखं मला काहीच करता आलं नाही, आता हा माझा सासरा व्हायला लागला, माझी लाईफस्टाईल कशी? म्हणलं तुझी लाईफस्टाईल? आईला लाईफस्टाईल असते? ज्येष्ठ नागरिकांनो, आपल्या आईला लाईफस्टाईल होती? कुठली होती? सहा पोरं सांभाळली कशी? एक परकर पोलकं वर्षाकाठी मिळायचं मांजर पाटाच्या कापडाचं, त्याच्यावर आई धावदोर यांनी कुठंतरी एखादं गुलाबाचं फूल काढायची. मांजर पोटाचं मांजर पाटाचं परकर पोलकं दोन दोन वर्ष नेसलो बाई. आणि आज रोज बाजारात जायचं, टॉप विकत आणायचा, टॉप टॉप आणि टॉप. किती कपडे आहेत, आहे किंमत? आहे का किंमत? किंमत नाही राहिली पुढच्या पिढीला. तुम्ही कितीही पैसा खर्च करा, तुम्ही आमच्यासाठी काय केलं हाच शब्द पुन्हा पुन्हा ऐकू येतो. पण माझ्या पिढीला विचारा, आई वडिलांनी पैसा नाही दिला, पण आई वडिलांनी संस्कार दिले, त्याच्यामुळे आम्ही आता टिकून आहोत. सोपं नसतं का हे आई पण. आज बायकांना कुठलाही कुठलाही काहीच म्हणजे भान राहिलं नाही. मला फार वाईट वाटतं ग. शिका ग. परवा मी पुण्यात गेले, पुण्यात हिंडताना माझ्या लक्षात आलं, इंजिनियर व्हायचं असेल तर उघडंच राहावं लागतं. हो, रेव पार्ट्यांची परवाची उदाहरणं तुम्ही ऐकली आहेत. काय संस्कार आहेत. आठवी नववीची पोरं जर दारू प्यायला लागली तर कुठे आई? आणि ही आई मला पाहिजे म्हणून मी बोलते, हे बाबा मला पाहिजेत म्हणून मी बोलते. मी त्या बाईला सांगितलं की आपली मुलं जेव्हा मोठी व्हायला लागतात तेव्हा आपल्यातली बाई शिल्लक नसते, आपल्यातली आई शिल्लक असते. त्या आईला न्याय द्या, त्या आईला न्याय देता आला पाहिजे. आपल्याला त्या इंग्रजी माध्यमाचं एवढं वेड आहे ना, बाप रे. मम्मी म्हटलंच पाहिजे. आई म्हटलं आकाशासारखी सुंदर, ईश्वरासारखी प्रेमळ अशी माझी आई, असं म्हटलं तर काय बिघडलं ग?
मम्मी कुणाला म्हणतात तुम्हाला माहिती आहे ना? इजिप्तमधल्या मृत थडग्यांना मम्मीज म्हणतात. तुम्ही आमची संस्कृती गाडून टाकणाऱ्या, आमचे सगळे संस्कार गाडून टाकणाऱ्या मम्मीज आहात असं म्हटलं तर राग येईल. पण आज हे दुःख आहे, संपूर्ण जगात सर्वश्रेष्ठ असलेली कुटुंब व्यवस्था या संस्कारांमुळे ढासळत चालली. माझी मुलगी मी मुलासारखी वाढवणार आहे हे वाक्य मला नकोय. मुलासारखी वाढवता कशी ग? माझी मुलगी मी मुलासारखी वाढवणार आहे, मग चार दिवसाचं तिचं काय करायचं? तिला सांगायचं नाही, तिला मर्यादा शिकवायच्या नाहीत. आता इथे ज्या तरुण muli जेवढ्या बसल्या तेवढे जर उजवे हात वर करा, मला तुमचे हात बघायचे, उजवे. पटापट करा, वेळ घालवू नका. किती जणींच्या हातात बांगडी आहे ते मला बघायचंय. आई रागवत नाही, सासू रागवली की सासू ऑर्थोडॉक्स, तिला.